नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सणावारांना, लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी महिला आवडीने काठपदर साडी नेसतात आणि काठापदराच्या साडीमध्ये लुक आपला खूपच छान दिसतो. पण ह्याच काठापदराच्या साडीवरती इतर कोणत्याही डिझायनर ज्वेलरीपेक्षा पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने हे खूप सुंदर आणि खुलून दिसतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या पारंपरिक दागिन्याचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पारंपरिक दागिन्यामध्ये अशा फॅन्सी मोहनमाळ खूपच फॅशनमध्ये आहेत. मोहनमाळ हा एक पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिना असून तो सोन्याच्या गोल मण्यांच्या सुंदर माळेने बनलेला असतो. या माळेत अनेक पदर असू शकतात आणि त्यावर सुंदर नक्षीकाम केलेले असते. त्यामुळे हा हार आणखीन सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुक देतो. हा दागिना अतिशय श्रीमंत आणि आकर्षक दिसतो. ही माळ हरभरा एवढ्या आकाराच्या गोल सोन्याच्या मण्याने तयार केलेली असते. हे मणी 2, 3 किंवा अधिक पदरामध्ये गुंफलेले असतात. नावाप्रमाणेच ही माळ मनमोहक दिसते आणि श्रीमंतीचे प्रतीक आहे. पारंपरिक महाराष्ट्रीयन समारंभामध्ये काठापदराच्या साडीवर, पैठणी साडीवर किंवा जरीकाठाच्या साडीवर अशी जाडसर मोहनमाळ गळ्यात असली तरी तुमचा लुक एकदम बदलून जातो. मग त्यावर छोटं मंगळसूत्र असेल तरीही चालतं. लग्न, उत्सव प्रसंगी आणि पारंपरिक पोशाखासाठी हा एक परिपूर्ण दागिना आहे. हलका आणि आकर्षक असणारा 3 पदरी किंवा 4 पदरी नेकलेस घातल्यावर तुम्हाला स्टायलिश आणि एलिगंट लुक मिळतो. अगदी काठपदर साडीवरच नाही तर तुम्ही वेस्टर्न ड्रेसवरतीही स्टेटमेंट ज्वेलरी म्हणून यूज करू शकता. पारंपरिक पद्धतीच्या मोहनमाळेला सध्या मॉडिफाय करून आधुनिक पद्धतीने डिझाईन्स केल्यामुळे हे मोहनमाळ खूपच अट्रॅक्टिव्ह लुक देतात. आणि अशा मोहनमाळ ऑनलाईन शॉपिंग साईटवर उपलब्ध असून 1 पदरी, 2 पदरी किंवा 3 पदरी अशा अनेक स्वरूपात तुम्हाला मिळतील. खास प्रसंगी काठपदर साडीवर अशी मोहनमाळ खूपच सुंदर दिसते. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.